G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना आमदार संतोष बांगर यांनी दिले कावड यात्रेचे निमंत्रण. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांना हिंगोली शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री संतोष बांगर यांनी येत्या 12 ऑगस्ट रोजी संपन्न होणाऱ्या कावड यात्रेचं निमंत्रण दिले असून मुख्यमंत्री महोदयांनी येण्याचा शब्द देखील दिला आहे. आमदार संतोष बांगर यांच्यातर्फे काढण्यात येणारी कावड यात्रा ही संपूर्ण महाराष्ट्रातील भव्य दिव्य व लाखो शिवभक्तांच्या साक्षीने निघणारी एकमेव कावड यात्रा असून यापूर्वी देखील मुख्यमंत्री महोदय यांनी कावड यात्रेस उपस्थिती लावली होती आणि याही वर्षी उपस्थित राहणार असल्याचा शब्द दिलाय. यावेळी शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक व तसेच इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.